चालती पंढरीची वाट, चालती आता सावळी पहाट.
भायगाव येथील नवनाथ बाबा दिंडीचे पंढरपूरकडे प्रस्थान. भातकुळगाव फाटा येथे कामधेनू पतसंख्या व व्यापाऱ्यांच्या वतीने दिंडीचे स्वागत. दिंडी सोहळ्याचे हे 16वे वर्ष. शेवगाव तालुक्यातील भायगाव येथील नवनाथ बाबा देवस्थानाची सालाबादप्रमाणे यंदाही दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. देवगड संस्थानचे महंत भास्करगिरी महाराज यांच्या प्रेरणेने व हरिभक्त पारायण हरिभाऊ महाराज अकोलकर तसेच हरिभक्त पारायण गहिनीनाथ महाराज आढाव यांच्या मार्गदर्शनाखाली या पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. भायगाव येथील नवनाथ बाबा मंदिराच्या प्रांगणापासून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी माणिकराव शेकडे यांच्या वतीने महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांची उपस्थिती होती. जागृत महाराष्ट्र, शहारा मागळे, शेवगाव.
भायगाव ते पंढरपूर हा दिंडी सोहळा गेल्या 16 वर्षापासून अखंड चालू आहे आणि या सोहळ्यामध्ये रस्त्याने पायी दिंडी जाताना अनेक चांगल्या प्रकारचे उपक्रमसुद्धा यामध्ये राबवले जातात, जसं की स्वच्छता, प्लास्टिकचा कमी वापर करणे, पाण्याची बचत करणे असे उपक्रम यामध्ये राबवले जातात आणि भगवंताचं नामस्मरण करत हा दिंडी सोहळा पंढरपूरपर्यंत जातो.
आज आपल्या भायगाव ते पंढरपूर या दिंडी सोहळ्याचं 16वं वर्ष आणि या 16व्या वर्षामध्ये 16 वर्ष पायी चालत असताना सर्व ग्रामस्थांनी एकमताने एक विचाराने या दिंडी सोहळ्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. सहभाग घेताना प्रत्येकाच्या हृदयामध्ये तो पांडुरंग परमात्मा आहेच आणि पांडुरंग परमात्मा हृदयामध्ये ठेवून आपापले जे मतभेद आहे हे विसरून प्रत्येक ग्रामस्थ या दिंडीमध्ये सहभागी होतोय. वास्तविक पाहिलं तर पंढरीच्या लोकांनाही अभिमान पाया पडे जन एकमेका याप्रमाणे पंढरीला निघत असताना आपल्यामधला जो अभिमान आहे तो दूर ठेवून आपण पंढरीकडे वाटचाल करायची असते, म्हणून या भायगाव गावातील ग्रामस्थ आणि परिसरातील सर्व ग्रामस्थ, भजनी मंडळ असतील, आमचे हरिभक्तपरायण गैनाथ महाराज आढाव, त्याचप्रमाणे आमच्या शेळकेताई महाराज, त्याचप्रमाणे अविनाश महाराज लोखंडे, हे सर्वांचं या ठिकाणी योगाचं सहकार्य, मोलाचं सहकार्य आहे आणि या सहकार्यातूनच ही दिंड्याची या ठिकाणी शोभा वाढत आहे. वास्तविक पाहिलं तर ग्रामदैवत श्री नवनाथ बाबा यांच्या आशीर्वादाने आजपर्यंत कुठलाही या ठिकाणी व्यत्यय या दिंडीसाठी आलेला नाही आणि यापुढेही नवनाथ बाबा कुणाला अशी बुद्धी देणार नाही की या दिंडीमध्ये कुठला तरी व्यत्यय येईल. म्हणून या ठिकाणी नवनाथ बाबाच्या आशीर्वादाने जी दिंडी चालत आहे त्या दिंडीला ग्रामस्थांनी भरभरून असं सहकार्य केलेलं आहे. देणगीच्या रूपाने असेल, कोणी श्रमाच्या रूपाने देत असेल, प्रत्येकाने आपापल्या परीने या ठिकाणी या दिंडीची शोभा वाढवलेली आहे आणि या दिंडीला सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल ग्रामस्थांचे, या दिंडी कमिटीचे, सर्व महाराज मंडळीचे या ठिकाणी मी अभिनंदन व्यक्त करतो, सहर्ष स्वागत करतो.
चालू वर्षी चांगला पाऊस आणि सुरुवात केलेली आहे, एकंदरीत तुम्ही काय संदेश द्याल?
संदेशाचा जर विचार केला तर निसर्गापुढे कुणाचंही काही चालू शकत नाही, परंतु भगवंताकडे आपण एक साकडं, भगवंताकडे आपण एक मागणी मागू शकतो की हे भगवंता, शेतकऱ्यासाठी जो शेतकरी राजा आहे, हा जो आहे जगाचा पोशिंदा आहे आणि हा जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी राजा, त्याला जर सुखी ठेवायचा असेल तर या बळीराजाला तू भरभरून असा पाऊस दे.